रमेश थोरात यांच्या संकल्पनेतून आंबूर्डी, चिंचोरे, जामशेत येथील जिल्हा परिषदच्या चिमुकल्यांना शालेय साहित्याचे वाटप. सरपंच, उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील व पालक यांच्या हस्ते साहित्याचे वाटप. कळवण तालुक्यातील प्राथमिक शाळा आंबूर्डी, जामशेत, चिंचोरे येथे आदिवासी सेवक सुरगाणा येथील नगरसेवक रमेश थोरात यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यामुळे दुर्गम भागातील आदिवासी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनात वाटचालीस हातभार लागणार आहे. रमेश थोरात हे गेल्या अनेक वर्षांपासून कळवण, सुरगाणा तालुक्यात असे वेगवेगळे उपक्रम राबवितात. असे अनेक समाजसेवी उपक्रम थोरात यांनी या अगोदर देखील राबविले आहेत. थोरात यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की हीच मूल उद्याची भविष्य आहेत. याच प्लॅटफॉर्मवरून शिकून आपले करिअर घडविणार आहेत. म्हणून आम्ही नेहमी असे उपक्रम जिल्हा परिषद शाळेत छोटीशी भेटवस्तू का होईना आम्ही या चिमुकल्यांना देत असतो, त्यातच आम्हाला आनंद आहे. यावेळी सर्व शाळेतील शिक्षकांनी व गावकऱ्यांनी थोरात व त्यांच्या सहकाऱ्यांचे जंगी स्वागत केले व आभारही मानले. यावेळी चिमुकल्यांनी आवडते शालेय साहित्य मिळाल्याने त्यांच्या चेहऱ्यावर आनंदी हास्य बघायला मिळाले. शेवटी सर्वांना 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देऊन कार्यक्रम संपन्न झाला.
आणि कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले पोलीस पाटील, ठाकरे सर, सर्व शिक्षक वर्ग, ग्रामस्थ बंधू, माझे सहकारी मित्र बाळगोपाळांनो, आपण एवढ्यासाठी हे एक करतो की हा एक छोटासा कार्यक्रम असतो, छोटीशी मदत असते, परंतु आपले जे ग्रामीण भागातले मुलं असतात यांना छोटं असं काहीतरी एखादं पेन, वही, पेन्सिल दिली की मग त्यांचं मनोबल, प्रोत्साहन वाढतं त्यांचं आणि आपल्याला ते वाढवायचं आहे. आपला ग्रामीण भागातील मुलं हे पूर्ण अभ्यास किंवा त्यांचं जे शिक्षण आहे ते चांगल्या पद्धतीने होऊन आणि भविष्य जेव्हा ग्रामीण भागातली मुलं शिकतील आणि मोठे होतील तेव्हा ह्या देशाचं बळ वाढणार आहे आणि देश पातळीवर मोठं होणार आहे. जोपर्यंत ग्रामीण भाग आपला विकसित होत नाही, मुलांचं बुद्धी वाढत नाही किंवा शिक्षण होत नाही, तोपर्यंत आपला हा देश, जसं आपला आदिवासी भाग असेल किंवा इतर समाजाचं हे असेल, जर शिक्षणच मिळालं नाही मुलांना तर आपण पुढं मोठं करू शकत नाही त्यांना. आणि त्यासाठी आमची ही छोटीशी प्रयत्न आहे की आपले प्रत्येक जिल्हा परिषद शाळेंना जाऊन थोडंसं वही पेन्सिल देऊन मुलांचं प्रोत्साहनपर हे करावं. त्याच्यात आम्हाला आमचे मित्र अनिल भाऊ पत्रकार यांनी सांगितलं की तुम्ही एवढी मदत करता, पण थोडंसं आमच्या ह्या पट्ट्यात शाळा आहेत छोट्याशा, तर आपण करावं. मग मी म्हटलं चला लगेच तुम्ही कधी वेळ काढता आपण करूया. आणि अशा सर अनेक आम्हाला अशी संधी मिळावी म्हणजे तुमचं आम्ही आभार मानतो की आम्हाला ही संधी दिली की आपल्या ह्या मुलांपर्यंत आम्हाला पोहोचता आलं, गावापर्यंत पोहोचता आलं. तर त्यासाठी आम्ही नक्कीच तुमचं सर्वांचं, ग्रामस्थांचं, सरांचं, आमच्या हे मित्रांचं आभारी आहे की आम्हाला हे ह्या मुलांपर्यंत पोहोचवण्याची संधी दिली. त्याबद्दल तुमच्या सर्वांचे, ग्रामस्थांचे मी आभारी आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी शंकर गायकवाड, सापुतारा.